नमस्कार नमस्कार नमस्कार. शनिवार आमच्या आवडीचा दप्तरमुक्त शाळा या अंतर्गत आज माझे मित्र तुमच्यासमोर एक छोटीशी नाटिका सादर करणार आहे. त्याचे नाव आहे मोठं काळीज. अर्थातच आमचे गुरुजी म्हणतात की दुसऱ्यांना मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं आणि म- आपण नक्कीच या नाटिकेमधून काही ना काही नवीन शिकूच. मित्रांनो, चला तर आता आपण पाहूया मोठं काळीज.
चू चू छप्पा, चू चू छप्पा, हाय बेबी बाय बेबी, थप्पड मारू सॉरी बेबी, लात मारू सॉरी बेबी सा.
हे साक्षी, दीक्षा, माझा ड्रेस सुंदर आहे ना?
वा स्वाती, किती छान! वा स्वाती, हे तुझ्यावर तर खूपच छान दिसायला ग. कुठून आणला हा ड्रेस?
माझ्या मामाने माझ्यासाठी मुंबईहून आणला आहे.
वा, फार छान आहे.
मी खुशी आणि कल्याणीला दाखवून येते.
ठीक आहे.
बाय
बाय.
जी कभी ऊपर कभी नीचे, कभी उल्टा कभी सीधा, कभी एक कभी दो कभी तीन.
कल्याणी, खुशी, माझा ड्रेस छान आहे ना?
वाव, किती सुंदर ड्रेस तुझा! मला तर फार आवडला. कोणी आणला पण तुझा ड्रेस?
माझ्या मामाने माझ्यासाठी मुंबईहून आणला आहे.
वा, खूपच छान तुझा ड्रेस.
बाय
बाय.
अगं कल्याणी, आपल्या स्वातीने त्याच्या मामांनी किती छान ड्रेस घेऊन दिलाय, पण तू छान काऊन नाही म्हटलीस ग तिला?
अगं खुशी, तुझं अगदी खरं खरं आहे, पण मला काय झाले माहीतच नाही. मला कोणालाच चांगलं म्हणून वाटत नाही. जी जा जी, कभी ऊपर कभी नीचे.
स्वाती आणि दीक्षा, माझी मेहंदी बघ किती सुंदर आहे. वा साक्षी, किती छान!
वा साक्षी, खूप सुंदर आहे. कोणी काढली?
मी स्वतःच काढली. छान आहे ना?
हो, खूप सुंदर आहे.
मी खुशी आणि कल्याणीला दाखवून येते. बाय
बाय.
खुशी आणि कल्याणी, माझी मेहंदी बघा किती सुंदर आहे.
वाव, किती छान मेहंदी आहे तुझी, मला तर फार आवडली.
तुला पुढच्या वेळेस काढून देते नक्की हा.
हो, काढून देशील.
हो, बाय. मी सरांना दाखवून येते.
हो, चालेल. पण कल्याणी, तू अजून पण स्वातीला पण चांगलं म्हटलेस नाहीस आणि अजून साक्षीची मेहंदी किती सुंदर होती, पण अजून चांगलं म्हटलं नाहीस, असं का ग?
अगं खुशी, अगदी काल कालच्या सारखंच मला तिला पण चांगलं म्हणून वाटत नाही. काय झाले माहित नाही.
अहो सर, अं, ते महत्वाचं काम होतं ते झालं का? सर ते येत नाही ते आता होत नाही मग मग ते खूप अवघड काम आहे.
अहो सर ते खूप महत्वाचं काम आहे ते झालंच पाहिजे.
हा सर तुम्ही सांगायला तर मी आता प्रयत्न करतो.
कराच ते. सर माझी मेहंदी बघा किती छान आहे.
हा खूपच छान आहे.
सर तुम्ही बघा बघा किती छान आहे. हो खूपच छान आहे आवडली हा मला तुझी मेहंदी. Thank you sir. Bye sir. Bye.
Good morning sir.
Good morning. खाली बसा आता.
Thank you sir.
हा. आता अहवालाचा नंबर कोणाचा आहे?
सर आजचा आवाज खुशीचा नंबर आहे.
हा आता आतापासून खुशीपासून आपण सुरुवात करूया.
आज मी शाळेत गेले. प्रत्येकाला चित्र काढायला आवडतं. जे काढावंसं वाटतं ते रेखाटणं म्हणजे चित्र. आज मी शाळेत गेले, स्वच्छता झाली, सर्व मुलं वर्गात गेले आणि आजचा दिनक्रम माझा फार सुंदर होता.
आणि आज खुशीनं किती छान अहवाल घेतलं. तू टाळ्या का नाही वाजवल्या ग?
अगं साक्षी, मला खुशीला चांगलंच म्हणून वाटलं नाही. काय झाले माहित नाही, मला कोणाला चांगलं वाटू नये.
सर खुशीनं किती छान अहवाल वाचलं बघा बरं. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पण कल्याणीनं तर टाळ्याच वाजवल्या नाही.
अगं कल्याणी बाळा, असं नाही केलं पाहिजे हा. दुसऱ्याला मोठं म्हणण्यासाठी मोठं काळीज लागतं आणि ते सगळ्यांकडे असायला पाहिजे. ते तुझ्याकडे पण असायला पाहिजे हा.
हो सर. अगं मैत्रिणींनो, तुम्हाला एक विचारू का मी?
विचार.
विचार
खरंच विचारू?
विचार विचार ना ग
अगं विचार ग
खरंच विचारू?
विचार ना ग.
तुम्ही रागवणार तर नाही ना?
अरे विचारायचं असेल तर विचार, नाहीतर उठून जा इथून.
नाही विचारते. अगं मैत्रिणींनो, तुम्ही किती दिवसापासून पाहताय ना की मला कोणालाच चांगलं म्हणून वाटत नाही आणि आपले गुरुजी तर काय म्हणतात की दुसऱ्यांना मोठं म्हणायला मोठं काय लागतं. मग जर मला प्रश्नच पडला की मला काहीच आहे की नाही.
अगं कल्याणी, माझे वडील म्हणतात सगळ्यांना काळीज असतो.
बर चला बाय
बाय.
I A I I.
काय झालं ग कल्याणी?
आई तुला एक विचारू का ग मी?
विचार ना ग.
खरंच विचारू?
विचार.
खरंच विचारू?
विचार ना ग, मला स्वयंपाक करायला आधीच उशीर झालाय.
बघ जाऊ दे, आता विचारते.
विचार.
आई मला तर एक प्रश्नच पडलाय की मला कायच आहे की नाही. त्याचं कारण सांगू का की मला किती दिवसापासून कोणाला चांगलं म्हणून वाटत नाही आणि आमचे गुरुजी तर म्हणतात की दुसऱ्यांना मोठं म्हणायला मोठं काहीच लागतं. आता बघ मला तर प्रश्नच पडलाय की मला काहीच आहे की नाही.
अगं कल्याणी, सर्वांनाच काही असतो, तुला पण असणार ग.
खरंच का?
खरंच असणार. बघ मला इतकं काय माहित नाही. तर तू तू तुझ्या बा- बाबाला जाऊन विचार मला स्वयंपाक करायचाय.
ठीक आहे मी माझ्या बाबांनाच विचारते.
विचार. काय बाय बाय काय पण विचारते कार्टी. मला माझं तर डोकं खाऊन टाकलंय.
मध्ये मुसळधार पाऊस पाऊस दोन माणसाचा मृत्यू. बापरे.
बाबा ओ बाबा बाबा.
काय झालं काय झालं?
बाबा तुम्हाला एक विचारू का मी?
विचार.
खरंच विचारू?
अगं विचार ग.
खरंच विचारू?
विचार ग.
तुम्ही रागवणार तर नाही ना?
विचारायचं असेल तर विचार नाहीतर जा इथून. मला बातमीपत्र वाचायचंय.
विचारते विचारते. ओ बाबा किती दिवसापासून मला कोणालाच चांगलं म्हणून वाटत नाही. आणि आमचे गुरुजी तर म्हणतात की दुसऱ्यांना मोठं म्हणायला मोठं काहीच लागतं. तर मला प्रश्नच पडलाय की मला काय आहे की नाही?
तुला ताप बीप तर नाही? असं काय खुळ्यावानी बोलतेस?
अहो नाही अहो नाही बाबा तसं काही नाही झालं. फक्त प्रश्न पडलाय.
असला कसला प्रश्न आहे तो?
अहो बाबा सांगा ना ओ बाबा प्लीज सांगा ना ओ बाबा.
मला नाही येत ग बाळा इतकं.
ओ बाबा आपण एकदा आपण एक डॉक्टरांकडे जाऊन या.
कोणता आहे तो डॉक्टर जो काळीच तपासतो?
आहे ते डॉक्टर झटका. प्लीज बाबा चला ना. प्लीज बाबा चला ना.
थांब थांब चलतो थांब. अगं ये बकोळे ये घे बातमीपत्र. मी वापस येऊन वाचतो. ह्या मुलीचं काय कटकट आहे?
द्या
हो.
चला.
थांब मी गाडी घेऊन येतो.
मर्या.
अगं कल्याणी त्या काकांनी तर आपली गाडी घे नेऊन घेऊन गेले. आता तर आपल्याला पायानच जावं लागतंय.
चालते कारण की तो दवाखाना जवळच आहे. चला.
चल बाय.
ओ बाबा थांबा थांबा. हेच आहे ते डॉक्टर झटकांचा क्लिनिक. चला.
बर चल.
कोण पाहिजे?
डॉक्टर झटका आहेत का मध्ये?
हो आहे ना. बसा इथे. डॉक्टर झटका साहेब बाहेर पेशंट आलेत.
त्यांना मध्ये बोलव.
बसा इथे.
अहो डॉक्टर साहेब तुम्हाला एक सांगू का? माझ्या मुलगीला काळीज आहे का नाही ते तपासा.
अरे बाप रे काय हो भाऊ पागल झालात का तुम्ही? डोकं सरकलं का तुमचं?
अहो डॉक्टर साहेब काय सांगू तुम्हाला? ही घरी येऊन म्हणते काळीज आहे का नाही काळीज आहे का नाही? मला तर घरी जेवण पण करू दिलं नाही. आता माझ्या पोटात काळे क्वा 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 करत आहेत.
बरं बरं तपासतो मी.
हं, तपासा.
तुम्ही बाहेर जा.
हो ठीक आहे जातो.
ओ डॉक्टर साहेब तुम्हाला एक विचारू का मी?
विचार.
खरंच विचारू?
विचार ना का विचार ना का?
खरंच विचारू? तुम्ही रागवणार तर नाही ना?
नाही.
खरं विचारू?
विचारायचं असेल तर विचार नाहीतर जा इथं नाहीतर माझं नाव आहे डॉक्टर झटका सगळ्यांना देतो एक एक फटका तुला पण दे एक फटका चालली घेतो.
नाही नाही डॉक्टर साहेब विचारते. अहो डॉक्टर साहेब आमचे गुरुजी म्हणतात की दुसऱ्यांना मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं आणि मला कोणाला चांगलं म्हणून वाटत नाही.
विचार
म्हणून मला तर प्रश्नच पडलाय की मला काळीज आहे की नाही?
अगं बाळा सगळ्यांनाच काळज असतो.
बर डॉक्टर साहेब तुम्ही म्हणाल मला काळीज आहे आहे ना?
हो.
मग मला हे सांगा की ते मोठं आहे की छोटे आहे?
बाळा तुझं काळीज तू लहान आहेस तर तुझं काळीज लहान असणार. सगळ्यांचेच काळीज समान असतात.
बर. अहो डॉक्टर साहेब अजून एक विचारते.
विचार.
खरं विचारू?
विचार ना ग.
खरं विचारू?
विचारायचं असेल तर विचार नाही तर जा इथं नाहीतर माझं नाव आहे डॉक्टर झटका सगळ्यांना देतो एक एक फटका तुला पण दे एक फटका त्यांनी घेतात.
नाही नाही, विचारते ना डॉक्टर साहेब रागू नका ना. बघा आता माझे काळज आहे आहे ना?
हो.
ते स सगळ्यांचं समान असते हो ना?
हो.
मग आता मला हे सांगा की ते नेहमी धड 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 असंच का करतं?
तू म्हणालीस ना तुझं काय नेहमी ते धड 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 करतो तर तू एक काम कर तू एक वाटी घे.
तुम्हाला कोणती वाटी पाहिजे? लाल पिवळी हिरवी अं, निळी तुम्हाला कोणत्या कलरची पाहिजे?
एवढी नाही पाहिजे फक्त एक वाटी घे त्याच्यामध्ये पाणी टाक आणि तुझी नाक त्याच्यामध्ये बुडव तेव्हा ते तुझं धड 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 बंद होईल.
अहो डॉक्टर साहेब पागल बिगल झालं की काय? तसं तर मी मरून जाईल ना.
तुझ्या प्रश्नामुळे मी पागल झालो बाई.
बरं जाऊ द्या मला काय आहे ना? हो. अ बाबा मला काळीज आहे.
ना चल आता घरी जाऊ.
अ डॉक्टर साहेब येते नंतर.
बाई माझं डोकं खायला येऊ नको जा जा येऊ नको पुन्हा जा जा. अ भाऊ तुमच्या मुलीला घेऊन जा येऊ नको.
येते येते डॉक्टर साहेब तुम्ही ख- खूप छान आहात.
येऊ नको जा. अ भाऊ तुमची मुलगी काय डोकं खाते माझं डोकंच खाल्लं त्यानं.
अहो डॉक्टर साहेब तुमचं जसं डोकं खाल्लं ना तसं माझं आणि माझ्या बायकोचं पण खाल्लंय हिनं.
तुमची मुलगी फारच हुशार आहे.
बर आणि हुशार आहे आणि खूप प्रश्न पण विचारते.
हो
हो. जातो.
बाय. पाहिलं का मित्रांनो मी डॉक्टरांकडे जाऊनही मला त्या काळीच मोठं असण्याचं एकही औषध मिळाले नाही.
खरं आहे कल्याणी खरं आहे कल्याणी माझ्याकडे पण तसं औषध नाही आणि कोणाकडे तसं औषध नसतो आणि आपल्याला दुसऱ्याला मोठं म्हणावंच लागतं.
बर. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.